रामकृष्ण हरी. चला, जोडी सासू सुनेचे या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण चाललो तर आळंदी येथे, देवाची आळंदी, आणि तिथे ना एक कार्यक्रम आहे, सायलीचं डोहाळ जेवण. तर हॉटेलमध्ये एका रेसॉर्टमध्ये तो कार्यक्रम आहे, आपण चाललो. तर ही आमची इंद्रायणी, आणि आम्ही जाताना ना दोन तीन गावं लागतात आम्हाला. आळंदीपासून आम्ही एक दहा किलोमीटर अंतरावर आहे. तर आम्ही चाललो आहे रिक्षानं. तर बघा, सूनबाई, दोन्ही नातवंड, दुसरी सूनबाई, तिची मुलं, आम्ही सगळेजण, सगळे जाऊबाई आम्ही चाललो कार्यक्रमासाठी. तर चला, आता इतकं छान डेकोरेशन वगैरे त्यांनी केलं आहे ना, खूपच मस्त. तर बघा, आपण आलो या हॉटेलमध्ये. या हॉटेलचं नाव आहे the culture restaurant. तर आपण आलो या रेस्टॉरंटमध्ये आणि आपला कार्यक्रम आहे पाठीमागच्या बाजूला. तर खूप मोठा हॉल आहे, प्रशस्त असा, खूप छान सोय केलेली आहे त्यांनी आणि खूपच मस्त. तर बघा डेकोरेशन वगैरे कसं आहे. आणि त्यांनी हा कार्यक्रम ना इव्हेंटवाल्यांना दिलेला होता. तर आमचा शिव पण बघा आलेला आहे, कारण आम्ही सगळंच आलो आणि एकदम जवळचं म्हणजे आमच्या दिराच्या सुनाचंच ओटीभरण आहे, त्यामुळे आमचं संपूर्ण परिवार आहे. तर पहा, ही सायली आणि हिचे डोहाळ जेवण आहे आपल्याला. तर आता आपण आतमध्ये चाललो. तर कसं आहे ना, आज बारस होती, त्याच्यामुळं ना पंढरपूरवरून आलेले सगळे लोक आळंदीकडे जात होते. रस्त्याला खूप ट्रॉफिक झालेलं, त्यामुळं ना गाड्या येत नव्हत्या. अक्षरशः काही लोकांना रात्री साडेनऊ वाजले कार्यक्रमाला पोचायला. तर आम्ही पोचलो, रिक्षा होती त्यामुळं साईटने काढून काढून लवकरच म्हणजे तरी आम्हाला साडेसात वाजले. तर आम्ही या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोचलो आणि खूप म्हणजे खूप छान डेकोरेशन. तर पहा, आमची सायली आणि हर्षद, तर यांचं गोदभराई म्हणा, डोहाळ म्हणा, ओटी भरण आणि सर्व प्रकारची फळं, मिठाई खूप छान त्या इव्हेंटवाल्यांनी ना खूप मस्त असं बनवून ठेवलेलं होतं ते सर्व काही. तर या दोघांना ना आतमध्ये स्टेजवर नेण्यासाठी एंट्री चाललेली होती. तर आता गाणी बिणी खूपच छान होतं, पण कसं आहे ना, मोठ्या व्हिडिओमध्ये आपल्याला गाणी द्या गाण्यांचा आवाज देता येत नाही, त्याच्यामुळं माफ करा. गाणी तर इतकी सुंदर आणि इतकी सुरेख आहेत ना, खूपच छान. खूप पावसतं असं वाटत होतं. तर ह्या इव्हेंटवाल्यांना तुलसी इव्हेंट असं काहीतरी नाव होतं त्यांचं मला वाटतं, पण खूप छान केलं बरं का त्यांनी. सहा जणींचा ग्रुप आहे आणि खूपच मस्त. तर आमची सायली तर खूप छान दिसत होती बरं का, एकदम मस्त. पहिल्यांदा आई होण्याचं एक सुखच वेगळं असतं आणि ते डोहाळे पुरवण्याचं खूप छान, एकदम मस्त. अगदी नव्या नवरीचं नवरदेवाचं जसं स्वागत करतात ना मंडपामध्ये, अगदी त्याच्याही पेक्षा सुंदर असं स्वागत केलं या इव्हेंटवाल्यांनी. खूप छान बनव मस्त असं म्हणजे त्यांनी ते ठेवलेलं होतं, खूप छान. आणि त्या दोघांची एंट्री झाली स्टेजवरती आणि मग तिथून पुढं कार्यक्रमाला सुरुवात. तर सुरुवातीला अगोदर त्यांनी ना खूप सारी गाणीच घेतली. अगदी आई होण्यापासून तर ते जन्मापासून तर ते आई होण्यापर्यंत खूप मस्त मस्त अशी गाणी त्यांनी घेतली आणि नंतर मग ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू केला.
आजच्या या डोहा जेवणाच्या कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी शिंदे आणि दगडे परिवारातर्फे स्वागत करत आहे. कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत.
सुरुवातीला आपण एक सुंदर अशी गणेश वंदना बघणार आहोत. ओम गम गणपतये नमो नमः. अधिपती गणपती अशा या विघ्नहर्त्याला स्मरून येणाऱ्या बाळा
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
पर्यंत म्हणजे ती आई होण्यापर्यंत इथपर्यंत आपण आता आपण तिचा प्रवास बघणार आहोत. पहिली बेटी तूप रोटी, दुसरी बेटी धनाची पेटी असं आपण म्हणतो. ताई ते आई इथं
एकच मिनिट.
आपण गेम घेणार आहोत.
माझा आणि डॅडीचा लग्नाचा फोटो.
किंवा बेबी गर्ल असं असेल तर पिंक कलरचं सॉक्स वरती करायचं आहे. आणि हा झाला. जर तुमचं उत्तर सायलीताई सायलीताई किंवा बेबी गर्ल असेल तर पिंक. हां, आणि समजल्यावर सगळ्यात जास्त आनंद दोघांपैकी कोणाला झाला? नाही नाही, एकच एकच सॉक्स वरती करायचं आहे, एकच. आम्हाला बघायचं आहे.
काकी बाळाची, होणाऱ्या बाळाची काकी ही आत्याबाई, ही पण आत्याबाई, आजोबा आणि आजी. या चुलत्या काकी. आणि अशा रीतीने जेवण करून कार्यक्रमाची सांगता होत आली आणि आता आम्ही आमच्या घरी निघालो. तर खरंच सायली खूप खुश होती आणि खूपच सुंदर गोड दिसत होती. खूप सायली छान दिसत.